झाला पाहिजेत. आपण पाहतो ज्याचं खूप मोठे योगदान आहे या स्पर्धेला, या स्पर्धा आयोजित करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण पाहतोय, त्यांचं देखील यथोचित.
बॅट पण.
चला फिल्डिंग लावा लवकर, दोनच षटकाचा सामना असेल कारण 3 षटकाची मॅच होणार नाही. दुसऱ्या सत्रामध्ये बॅटिंग करणाऱ्या खेळाडूंना बॅड लाईटचा सामना करू शकतो. मित्रांनो, ज्या क्षणाचे आयोजक मान्यवर खेळाडू वाट पाहत होतो. Okay okay.
Ekvira आणि गावदेवी मोहन्ड्याचापाडा यांचे संघ ज्या पद्धतीने खेळलेत ते जर सगळं बघितलं तर एखाद्या चांगल्या स्पर्धेमध्येही आपल्याला असे खेळाडू पाहायला मिळणार नाहीत. एवढ्या चांगल्या पद्धतीने या मोहंड्याच्या पाड्यामधली सगळी मुलं खेळलीत. मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, तुमचं कौतुक करतो आणि तुमचं अभिनंदन करतो. खरं तर प्रत्येक गावागावामध्ये भांडणं असतात, गावातील पाड्यामध्ये भांडणं असतात आणि पाड्यातील प्रत्येक घरामध्ये ही भांडणं असतात. पण इथे आम्ही बघतोय गेली अनेक वर्ष या मोंढ्याच्या पाड्यामध्ये कुठल्याही घरामध्ये किंवा कुठल्याही पूर्ण पाड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नसतो. आणि होळी आणि क्रिकेट स्पर्धा हे दोन सण असे असतात की त्या सणांना पूर्ण गाव एकत्र येऊन चांगल्या प्रकारे उत्सवासारखा हा क्रिकेट सामना साजरा करतात. खरं तर तुमचं सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. यावेळेस मुलींचा संघही खेळला, म्हणजे मुलींच्या संघालाही जेवढे धन्यवाद तेवढे तेवढे थोडेच आहेत, कारण एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी ही स्पर्धा या गाजवलेल्या आहेत. पूर्ण टीम आणि गावामधील सर्वांचा सहभाग हे असं कुठं पाहायला मिळत नाहीये. आता पूर्ण गाव एकत्र येऊन ज्या पद्धतीने हे सामना साजरा करतात, हा उत्सवासारखा साजरा करतात, ते बघितल्यानंतर तुमचा आदर्श घ्यावासा वाटतोय.
खरं तर सचिन नांगरे यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे की सगळ्यांच्या बद्दल बोलायचं आहे, प्रत्येक खेळाडूबद्दल, आणि कुणालाही दुखवायचं नाही, ही एक मोठी कला असते. सलग 3 दिवस माईक हातात धरायचं आहे आणि सलग एवढा वेळ बोलायचं आहे. की सचिन जर एवढं मला जमलं असतं तर मी माझं चॅनल जे आहे मशाल चॅनल, ज्याला आतापर्यंत कोट्यावधी रुपये, कोट्यावधी व्ह्यू मिळाले असते आणि चांगल्या प्रकारची त्याच्यामध्ये कमाई झाली असते. पण आम्ही 1-2 तास बोललो की आम्ही थकतो आणि त्याच्यानंतर चॅनल बंद करतो. इथे मात्र सलग 3 दिवस बोलायचं आहे. कदाचित तो आठवडाभर बोलत असेल, कारण रोज कुठे ना कुठे त्याचा आवाज ऐकायला मिळतो. एका आदिवासी मुलाचा आवाज एवढ्या चांगल्या पद्धतीनं, अभ्यासपूर्ण आणि तेवढ्याच ताकदीचा, म्हणजे प्रत्येक बॉलवर वेगळं बोलायचं आहे. आणि ही कला फार लोकांच्या मध्ये असते अशातला भाग नाही. ती कला आपल्या मोहंड्याच्या पाड्यातील एका तरुणामध्ये आहे आणि म्हणून सचिन नांगरेसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. या छोट्याशा पाड्यामध्ये 6 संघ खेळले आणि पाड्यामध्येच प्रीमियर लीग झाली. म्हणजे असं दृश्य कुठल्याही गावामध्ये पाहायला मिळत नाही. त्यातील लहान मुलांपासनं तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांचा सहभाग आणि खूप चांगली मान्यवर मंडळी इथे येतात, तुम्हाला सगळ्यांना सहकार्य करतात, सर्व पक्षीय लोक येतात आणि तुमचं कौतुक करतात. हेही खूप चांगल्या पद्धतीचं आहे. ही जी तुमची एकी आहे ही जर कायमस्वरूपी जर ठेवली आणि याच पद्धतीने आपण एकत्र येऊन आपल्या गावाच्या विकासासाठी भांडलात, एकत्र येऊन संघटित झालात, तर नक्कीच या आपल्या पाड्याचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. जेव्हा जेव्हा कुठे गरज लागेल, मदत लागेल, तेव्हा या पाड्यातलाच एक रहिवासी म्हणून, म्हणजे खरं तर माझी बिल्डिंग ही तुमच्याच पाड्यामध्ये आहे, त्यामुळे तुमच्याच गावचा मी रहिवासी आहे. आणि ज्यावेळेस कुठली मदत लागेल किंवा कुठल्याही प्रसंगी तुमच्या पाठीशी उभं राहायचं असेल तेव्हा मी नक्की तुमच्या पाठीशी उभे राहील. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
एखादा जर त्यांना सन्मानित केलं जाईल. धन्यवाद प्रकाश सालाबाद प्रमाणे जेव्हा जेव्हा त्यानंतर आमचे माध्यमातून आपण आहात रेणुका आर्गे आहे का? रेणुका आर्गे, राकेश बसवंत जो नुकताच वाडा बघा वा, द्वितीय क्रमांक आला. अनंत भोईर साहेबांच्या वतीने त्याला 500 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल.
साठी होलीला आपल्याला प्रिचिंग दाखवणार आहे. आपल्या होलीच्या कार्यक्रमामध्ये तो आपल्याला बागुल साहेब, भोईर साहेब, यशवंत भोईर साहेब, आपण इकडे यायचं. त्यानंतर तर सुधीर बसवत, विशाल फायटर, तो समीर करताय उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. Rising star, man of the series. आता तब्बल कॅश. मित्रांनो, जोरदार टाळ्या. या मुलाची मेहनत खूप आहे. ब्लू स्टारला कामाला आहे, कामाला स्वागत स्वीकारते. सर्वांची मेहनत या ठिकाणी या स्पर्धेला ठेवून स्वागत ज्ञानेश्वर. नाही, अपर नाही, अपर नाही. तेवढे आपण शेवटी शेवटी डान्स खतरनाक, सर्वांचा डान्स झाला पाहिजे. डीजे चांगलं गाणं, तुम्ही नाचाल ना? आणि खऱ्या अर्थानं आम्हाला ही स्पर्धा त्या ठिकाणी खेळवायची नव्हती, पण मेजर रामदास ठाकरेंनी सांगितलं की तुम्ही स्पर्धा बंद करू नका, तुम्ही स्पर्धा खेळवा. आणि या ठिकाणी मी कौतुक करेन रामदासचा, एका बाजूला दुःखाचा डोंगर असताना देखील त्यांनी.